परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ रचित नाथ सांप्रदायिक गुरुपरंपरा आणि आनुषंगिक साधना, पंधरा मार्च. अध्यात्मविद्येचा जो का आदि गुरु, आदिनाथ दातारू वंदू आता. शिवशक्ती बीज प्रसाद पवित्र, जायोगे मच्छिंद्र धन्य झाला. मच्छिंद्राचा शिष्य गोरक्ष प्रसिद्ध, पुढे गहिनीनाथ सिद्ध योगी. गहिनीनाथे कृपा केली निवृत्तीसी, निवृत्ती उपदेशी ज्ञानदेवा. देव चूडामणी ज्ञानदेवा पाठी, पुढे गुंडाख्यादी रामचंद्र. महादेव रामचंद्र विश्वनाथ, गणेश प्रसिद्ध स्वरूपानंद. तयाचा अंकित माधवनाथ थोर, योगसार गुज देई मज. उपदेशिला सोहम मंत्र ध्यान खूण, आत्मरंगी पूर्ण रंगविले. स्वानंद वैभवी धाला मकरंद, स्वानंद वैभवी धाला मकरंद. गुरुसेवा छंद धरोनिया, गुरुसेवा छंद धरोनिया. ओम. आदिनाथ सिद्ध परंपरा पूर्ण, स्मरता होई जाण सत्ववृद्धी. सोहम भावे एक करी मन प्राणा, चिदाकाशी आपणा नेऊन ठेवी. संकल्प विकल्पासी असावे अलिप्त, तरीच तुझ प्राप्त ध्यान मार्ग.
कल्पनेसी मैत्र विषयांचा आठव, जाणीव नेणीव दूर ठेवी. नको स्तोत्र पाठ चिंतन मनन, तेवी नामस्मरण नको तेथे. चिद्गगनी राहे साक्षी तू मनाचा, वृत्तिशून्यतेचा धनी होई. वृत्तिशून्यतेचा खडतर घाट, ओलांडिता नीट ब्रह्मपद. शून्य निशून्याच्या पैलीकडे जाता, महाशून्य सत्ता परब्रह्म. नाथ संप्रदायी साधन विशेष, तेणे नित्यतोष मकरंदासी. ओ.